नमस्कार माय भगिनींनो, आज मी तुमच्यासमोर एक फार महत्त्वाची माहिती घेऊन आली आहे. ही माहिती प्रत्येक महिला बचत गटासाठी, प्रत्येक घर चालवणाऱ्या त्या मायसाठी आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं स्वप्न पाहणाऱ्या त्या प्रत्येक महिलेसाठी आहे. आपण कर्ज घेतो व्यवसायासाठी, पण व्याज भरताना आपली दमछाक होते. पण आज मी तुम्हाला सांगितलं हेच व्याज सरकार तुम्हाला परत देते, तर होय माय भगिनींनो, आज आपण हेच जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र महिला स्वयंसिद्धी व्याज परतावा योजना. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. माय भगिनींनो, सगळ्यात आधी सोप्या शब्दात समजावून घेऊयात. महिला बचत गटातून बँकेतून जे कर्ज घेतलेलं आहे त्या कर्जावर आपण जे व्याज भरतो ते व्याज शासनाकडून परत मिळते. म्हणजे काय, आपण कर्ज घेतलं, हप्ते नीट भरले, व्याज भरलं आणि सरकार तेच व्याज आपल्या बँक खात्यात मग जमा करते. यालाच म्हणतात व्याज परतावा योजना. ही योजना महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी, व्यवसाय वाढीसाठी आहे. आता प्रश्न येतो, मी या योजनेसाठी पात्र आहे का? माय भगिनींनो, खालील अटी असतील तर तुम्ही नक्कीच पात्र आहात. पहिली अट, तुमचा महिला बचत गट असावा. दुसरी अट, गटामध्ये किमान 10 महिला सदस्य असावे. तिसरी अट, बचत गट नोंदणीकृत असावा. चौथी अट, बँकेतून कर्ज घेतलेले असावे. पाचवी आणि सगळ्यात महत्त्वाची अट म्हणजे कर्जाचे हप्ते नियमित भरलेले असावे. एकही हप्ता थकीत झालेला नसावा. हप्ता जर चुकला तर व्याज परतावा मग मिळणार नाही. हा लाभ फक्त व्यवसाय घेतलेल्या कर्जावरच मिळतो. म्हणजेच शेतीपालन, गाई म्हशी, दुग्ध व्यवसाय, किराणा दुकान, शिवणकाम, पापड लोणचं किंवा शेतीपूरक उद्योग. पण लक्षात ठेवा, घरगुती लग्न, सोने खरेदी किंवा वैयक्तिक खर्च यावर सहसा लाभ मिळत नाही. माय भगिनींनो, सरकार कोणाच्याही हातात डायरेक्ट पैसे देत नाही. सगळे पैसे थेट बँक खात्यात जमा होतात. यालाच म्हणतात DBT, direct benefit transfer. Step by step आपण जाणून घेऊया. पहिली स्टेप आहे कर्ज घ्या. दुसरी स्टेप, हप्ते नीट भरा. तिसरी स्टेप, अर्ज सादर करा. चौथी स्टेप, कागदपत्र तपासणी. पाचवी स्टेप, व्याजाची रक्कम थेट खात्यात जमा. आता आपण पाहूयात लागणारी कागदपत्र. आता वही पेन काढा हं. लागणारी कागदपत्र नीट लिहून घ्या. बचत गट नोंदणी प्रमाणपत्र, कर्ज मंजुरी पत्र, बँक पासबुक, कर्ज खाते उतारा, आधार कार्ड, गट ठराव, हप्ता भरल्याचा पुरावा. एकही कागद कमी नको. आता आपण पाहूयात अर्ज कुठे करायचा. तुम्ही तालुका पंचायत समिती, महिला बाल विकास कार्यालय किंवा MSRLM या कार्यालयामध्ये सुद्धा अर्ज करू शकता. पण लक्षात ठेवा, कुठेही पैसे देऊ नका. माय भगिनींनो, एक महत्त्वाची सूचना, मी अर्ज करून देतो पैसे द्या असे सांगणाऱ्या लोकांपासून तर अगदी सावध राहा. ही योजना पूर्णपणे मोफत आहे. एका गटाने शेती पालनासाठी कर्ज घेतलं होतं, व्याज भरलं 30,000, अर्ज केला, तपासणी झाली आणि पूर्ण 30,000 थेट त्यांच्या खात्यात जमा झाले. आज त्या महिलांचा व्यवसाय वाढलेला आहे. माय भगिनींनो, म्हणूनच माहिती नसेल तर या योजनेचा तुम्हाला फायदा मिळू शकत नाही. म्हणून हा व्हिडिओ प्रत्येक महिला बचत गटापर्यंत पोहोचवा. Like करा, Share करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.